नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, झेडपीचे राहिलेले पेपर आरोग्य सेविका, आरोग्यसेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के, ग्रामसेवक या चार पदांचे पेपर राहिलेले होते आणि त्यांची हॉल तिकीट वेळापत्रक आधी जाहीर झालेले आहे. आज या ठिकाणी हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करायचे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्टली असा इंटरफेस या ठिकाणी ओपन झालेला बघायला भेटेल. सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट मराठीत डाउनलोड करायचे आहे की इंग्लिशमध्ये डाउनलोड करायचे आहे, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तिथे चॉईस करायची आहे. चॉईस केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे ईमेलला आलेला किंवा तुमची जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ते टाकून झाल्याच्यानंतर हा जो तुम्हाला प्रत्येकाला वेगवेगळा अशा प्रकारचा कॅप्चा भेटेल तो जशाचा तसा येथे टाकायचा आहे. तो टाकून झाल्याच्यानंतर या ठिकाणी लॉग इनचा ऑप्शन, हा जो लॉग इनचा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायची आहे. पुढे सांगण्या अगोदर या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नाही आणि त्यांना एकदम चांगल्या नोट्सची गरज आहे, रिव्हिजनची गरज आहे, त्यांनी आपल्या या ठिकाणी नोट्स खरेदी करायचे आहे. ज्याच्यामध्ये तांत्रिक सर्व प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे, सर्व टॉपिक कव्हर करण्यात आलेले आहे. सोबतच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता सर्व विषय कव्हर करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला या नोट्स फक्त या ठिकाणी बघू शकता एकशे पन्नास रुपयामध्येच भेटणार आहे. या नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव नक्की नोट्स खरेदी करायच्या आहे. या नंबरवरती एकशे एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एकदम चांगल्या जबरदस्त नोट्स तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, लॉग इन केल्याच्यानंतर डायरेक्टली तुम्हाला हॉल तिकीट या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचं लगेच लॉग इन होणार नाही, कारण लिंक आत्ताच ॲक्टिव्ह झालेलं आहे. काही विद्या विद्यार्थ्यांचं उशिरा लॉग इन होईल, काही आता माझंही लॉग इन होत नाही, नाही तुम्हाला लाईव्ह करून दाखवले असते. तुम्हाला डायरेक्टली लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन भेटेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोट्स नक्की खरेदी करून घ्या.